आपल्यामध्ये जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंतच आपण त्याची काळजी घेतो, त्याची किंमत केली पाहिजे. आणि गेल्यानंतर मग आपल्याला पश्चाताप होत असतो, अरे खरंच फार उपयोगी हे माणूस होतं आणि आपल्यातून आज निघून गेलं नाहीये. तशीच आपली या जगामध्ये आपल्यावरती प्रेम करणारे म्हणजे आपले आई वडील. आई वडिलांशिवाय आपल्या ह्या जगामध्ये अगदी आपलं कोणच नाही आहे हे आपण आपणाला तर माहीतच असेल. आपली काळजी करणारे आपले आई वडील या व्यतिरिक्त कोणी नसतं, परंतु आपण त्यांचा उपयोग करून घेतो. जोपर्यंत आपली लहान मुलं आहेत त्यांना सांभाळण्यासाठी, शाळेमध्ये सोडण्यासाठी, आणि जेव्हा आपली वेळ निघून जाते तेव्हा आपण आई वडिलांना अनाथ आश्रम दाखवत असतो, बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा आपल्याला ती गर्दी सहन होत नाही. त्यांच्या अगदी उतार वयामध्ये आपण त्यांची काळजी घेत नाही. बरेचसे आपण बघतो अनाथ आश्रममध्येच आई वडील असतात बऱ्याचशा लोकांचे. आज संजय भोसले साहेब खरोखरच भाग्यवान आहेत, आपल्या आई वडिलांचा शेवट आज शेवट गोड होत आहे. पण आज ते त्यांच्या आईला शोधत आहेत, आई मिळत नाही. आज कोणी विचारत नाही की संजय भोसले साहेबांना आई कशी आहे, कारण आज आई त्यांच्यामध्ये नाही. म्हणून म्हणायचं आहे, सोडून गेली आई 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 आई, सोडून गेली आई मुला लेकराला, सोडून गेली आई मुला लेकराला, आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला.
सोडून गेली आई मुला लेकराला, सोडून गेली आई मुला लेकराला, आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला.
आई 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 म्हणू मी कुणाला.
सोडून गेली आई मुला लेकराला, सोडून गेली आई मुला लेकराला. आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला.
आई
आई लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्याला, लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्याला. लेकी
लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्याला, लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्याला.
आई तुझी आठवण येते आज या क्षणाला, आई तुझी आठवण येते आज या क्षणाला.
आई तुझी आठवण येते आज या क्षणाला, आई तुझी आठवण येते आज या क्षणाला.
आई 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 आई
रडत बसती काना कोपऱ्याला, लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्याला.
आई तुझी आठवण येते आज या क्षणाला,
आई तुझी आठवण येते आज या क्षणाला, आई तुझी आठवण येते आज या क्षणाला.
सोडून गेली आई मुला लेकराला, सोडून गेली आई मुला लेकराला.
आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला.
जयदास म्हणे बाप आणि आई, जयदास म्हणे बाप आणि आई,
जयदास म्हणे बाप आणि आई, जयदास म्हणे बाप आणि आई.
जयदास म्हणे आ आ जयदास म्हणे बाप आणि आई, जयदास
म्हणे बाप आणि आई, जयदास म्हणे बाप आणि आई.
आई बाबा सारखे दैवत नाही, आई बाबा सारखे दैवत नाही,
आई बाबा सारखे दैवत नाही, आई बाबा सारखे दैवत नाही.
सोडून गेली आई मुला लेकरांना, सोडून गेली आई मुला लेकरांना.
आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला,
म्हणू मी कुणाला,
म्हणू मी कुणाला.